SAVNER panchayat समितीच्या चनकापूर खापरखेडा जागेसाठी पाच जून दोन हजार बावीस रोजी मतदान पार पडले, तर सावनेर तहसील कार्यालयात सहा जून रोजी मतमोजणी पार पडली. त्यात राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार प्रफुल करनायके दोन हजार तीनशे ब्याऐंशी, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार दिलीप उईके एक हजार पंचेचाळीस, वंचित बहुजन आघाडी उमेदवार अश्विनी सरयाम सहाशे अठ्ठेचाळीस आणि अपक्ष उमेदवार राजू परतेती यांना आठशे त्रेपन्न अशी एकूण मते मिळाली. मतमोजणीनंतर उपविभागीय अधिकारी अतुल म्हात्रे यांनी राष्ट्रीय काँग्रेसचे प्रफुल करनायके यांना एक हजार तीनशे सदोतीस मतांनी विजयी घोषित करून विजयी प्रमाणपत्र प्रदान केले. यावेळी तहसीलदार प्रताप वाघमारे, सावनेर पोलीस ठाण्याचे ठाणेदार मारुती मुळूक, नागपूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, जिल्हा परिषद सदस्य प्रकाश खापरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. चनकापूर खापरखेडा पंचायत समितीचे माजी सदस्य चंद्रशेखर पदम यांच्या राजीनाम्यामुळे या पंचायत समितीच्या जागेसाठी पाच जून रोजी मतदान घेण्यात आले होते. सदर निवडणुकीत मतदात्यांनी क्षेत्राचे आमदार आणि राज्याचे पशुसंवर्धन, दुग्ध विकास, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांच्यावर विश्वास व्यक्त करून राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवाराला एकतर्फा मते देत विजयी केले. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यात आपसी समन्वय अभाव आणि चुकीच्या नियोजनामुळे त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार प्रफुल करनायके यांना प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोसर कुंभारे, जिल्हा परिषद सदस्य प्रकाश खापरे, निलिमा उईके, पंचायत समिती सदस्य राहुल तिवारी, पोटा ग्रामपंचायतीचे सरपंच पवन धुर्वे यांच्यासह राष्ट्रीय काँग्रेस, युवा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रफुल करनायके यांना विजयी घोषित करताच उत्साही कार्यकर्त्यांनी सुनील बाबू आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत आपला उत्साह व्यक्त करीत विजयी उमेदवारासह एकमेकांवर गुलाल उधळत एकतर्फा विजयाचा आनंद व्यक्त केला.
ये चुनाव आदरणीय महाराष्ट्र के मंत्री सुनील बाबू केदार इनके मार्गदर्शन में ये चुनाव संपन्न हुआ और ये चनकापुर पंचायत समिति की जो पोटनिवडणूक हुई और ये कांग्रेस के जो उम्मीदवार थे प्रफुल्ल करनायके, ये तेरह सौ सैंतीस वोट से चुन के आए, वन साइड चुन के आए। आधे से ज़्यादा, पचास टक्का से ज़्यादा उनको वोट वहाँ पे मिले और इनका जो सबसे ज़्यादा श्रेय जो है वो क्षेत्र के जिला परिषद सदस्य, पंचायत समिति सदस्य और सभी वहाँ के जो कार्यकर्ता है जो सुनील बाबू के साथ में सब जुड़े हुए हैं और विशेष वहाँ का जो तरुण वर्ग है उनकी जो मेहनत है वो मेहनत रंग लाई और ये चुनाव वन साइड कांग्रेस ने सुनील बाबू के मार्गदर्शन में जीता। केंद्र सरकार के वजह से यहाँ पे जो महाविकास आघाड़ी का आघाड़ी की जो सरकार है और जो सरकार में यहाँ के जो मंत्री हैं आदरणीय सुनील बाबू केदार, उन्होंने किसानों के लिए कभी भूतो ना भविष्य तो ऐसी जो योजना जो बनाई है, जो सब किसानों को वो गाय और बकरी का जो वितरण किया है, वो तीस कोटी रुपए का एक बहुत बड़ा महत्वाकांक्षी एक प्लान उन्होंने तैयार करके जिले में जो किसान जो लोग हैं उनको उनकी सहायता के लिए वहाँ पे उन्होंने ये योजना योजना के तहत वहाँ पे वितरित किया।
सालों से हम लोग सुनील भाऊ केदार साहब के नेतृत्व नेतृत्व में काम कर रहे हैं और विशेषतः तीन पिछले ढाई तीन साल से केदार साहब ने जो मंत्री के नाते जो विकास किया है, उसका फल आज आपको पंचायत समिति में हमारे पोट निवडणूक में जो मिला है, जो प्रफुल्ल कर्नाके के रूप में हमको नया युवा तड़फदार एक नया चेहरा माननीय मंत्री महोदय ने दिया है। और इस जीत में ये आपकी बात सच है कि महंगाई की हार है और सच्चाई की और एक लोगों की जीत है।
मैं मेरी तैयारी काम करने की मुझे कार्यकर्ता ने इतनी सपोर्ट किया है, उससे मैं बहुत खुश और बहुत आनंद हूँ।
चौतीस चनकापूर पंचायत समिती पोटनिवडणुकीसाठी आम्ही सुरुवातीपासूनच सतरा मे रोजी निवडणूक आयोगाने आदेश जारी केला आणि त्याची निवडणूक प्रक्रिया ही घेण्याच्या संदर्भात आदेशित करण्यात आलेलं. तेव्हापासूनच आम्ही पंचायत समिती चनकापूर या पोटनिवडणुकीसाठी मतदान केंद्र, मतदार यादी, त्याचबरोबर उमेदवार नॉमिनेशन पत्र भरणे, त्यानंतर छाननी, माघार आणि निवडणूक प्रक्रिया या पद्धतीनं सूक्ष्म नियोजन केलेलं होतं आणि त्याप्रमाणे शांततेत सदरची निवडणूक पार पाडण्यात आलेली आहे.
मी पहिल्यांदा बघितलं की पोटा चनकापूर एक संशयित असा भाग आहे, तिथे एकदम शांततेत निवडणूक झाली.
याच्यासाठी आम्ही सर्वप्रथम त्या पंचायत समिती गणातील निवडणूक लढवणारे उमेदवार आणि राजकीय पक्ष यांची बैठक घेतली आणि त्यांनाही याच्या बाबतीत निक्षून सांगितलं की सदरची निवडणूक प्रक्रिया ही शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पाडण्याच्या संदर्भात त्यांच्याबरोबर चर्चा केली. याच्याबरोबर पोलीस विभाग आणि स्थानिक प्रशासन, नगर ग्रामपंचायत आणि महसूल विभाग यांच्या तिघांच्या समन्वयानं तिथं बारकाईनं नियोजन केलं आणि ती निवडणूक प्रक्रिया शांततेत होण्यास मदत झाली.
ठीक आहे.
Thank you.
Piyush Jhinjhuwadia, Vidarbha news, Saoner.